निखिल, तुझं खूप खूप स्वागत आहे Marathi Cineyugवर.
येस, धन्यवाद.
आता एकदम फ्रेश असा पिक्चर चित्रपट म्हणजे वाघाचे पंजे याचा ट्रेलर रिलीज झालेला आहे, म्युझिक रिलीज झालेला आहे, तुझंही एक गाणं आहे त्यात.
येस,
सो तुझ्या रोलबद्दल प्लीज सांगशील आम्हाला.
कम्प्लीट मॅड कॉमेडी आहे आणि मला स्वतःला मॅड कॉमेडी करायला आवडते, बघायला आवडते, म्हणून माझी नाटकंही त्याच स्टाईलची आहेत आणि सिनेमातही मी तसे सिनेमे निवडतो. आणि ह्या सिनेमात खरं तर मी डेझर्टसारखा आहे, मी येतो, तोंड गोड करतो आणि निघून जातो. सो दीपाली मॅम असतील, सौरभ असेल, तमन्ना असेल, प्राजक्ता असेल, संजय सर असतील, हे सगळे मेन कोर्स आहेत आणि मी डेझर्टसारखा येऊन जातोय. आता मी डेझर्टसारखा का म्हणेल, गेस्ट अपिअरन्स असेल तर एखाद दुसरा सीन करून जातो. सो मी याच्यात म्हणजे 20% त्या सिनेमात आहे, बाकी 80% हा सिनेमा ह्या लोकांचा आहे आणि त्यांनी कमाल कामं केली आहेत. आणि माझं काम मी कसं केलं ते तुम्ही सांगा, मी काय बोलणार आहे.
तुझा एक वेगळा फॅन बेस झालेला आहे टीव्ही पासून आणि त्यानंतर चित्रपट पण खूप केलेले आहेस तू.
हो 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 हो.
तर तुझ्या फॅन्सना काय सांगशील या चित्रपटाद्वारे, काय वेगळेपणा आहे?
मी फॅन्सला तर वेगळेपणा म्हणायचं तर ह्यामध्ये मी दिसतोय डॅशिंग हे ते आणि कम्प्लीट ममा आणि पापाच बॉय आहेत. माझे बाबा जसे म्हणतील तसं मी करणार, हा असा मुलगा आहे.
अच्छा,
म्हणजे दिसणार एकदम रावडी, तोंड उघडलं की ती म्हणते ना की फुसका बार, तर तसा आहे. सो गंमत आहे आणि I hope प्रेक्षकांना आजपर्यंत माझी सगळी कामं आवडली आहेत आणि हेही काम आवडेल. आणि याच्या पुढे मी अनेक वेगवेगळी कामं घेऊन येतोय, ते नाटक असू देत किंवा सिनेमा असू देत.
आज म्युझिकही लॉन्च झालेलं आहे, थोडंसं म्युझिक बद्दल तर प्लीज.
हो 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 हो, काय कमाल गाणं केलं हर्षदनी, कमाल कमाल कमाल. आणि त्यातलं एक गाणं मला परफॉर्म करायला लाभलंय, ते म्हणजे लाल लाल रुमाल. आणि मजा आहे, सिनेमा धमाल आहे, मॅड कॉमेडी आहे.
खूप खूप शुभेच्छा तुला या चित्रपटासाठी.
येस, धन्यवाद धन्यवाद. आणि मराठी सिनेमाचे खूप खूप शुभेच्छा. कायम ते आमच्या इंडस्ट्रीच्या मागे उभं राहिलेत भक्कमपणे. धन्यवाद, thank you.
Thank you.
Yes.